शाही दसरा महोत्सव आणि सेवा पंधरवडा या उपक्रमांच्या अनुषंगानं राधानगरी तहसील कार्यालयात पारंपरिक वेशभूषा दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यालयीन वातावरणात पारंपरिक रंगांची उधळण झाल्यानं कर्मचारी वर्गात आनंद, उत्साह आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. राधानगरी तहसील कार्यालयात पारंपरिक वेशभूषा दिन, शाही दसरा महोत्सव आणि सेवा पंधरवडा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाल रंगाच्या साड्या तर पुरुषांनी सदरा परिधान करून सहभाग नोंदवला. या एकसंधतेमुळे कार्यालयात आगळावेगळा माहोल तयार झाला. पारंपरिक वेशभूषा ही केवळ पोशाख नसून ती आपली सांस्कृतिक ओळख आणि वारशाची जपणूक आहे, असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. दरम्यान पारंपरिक वेशभूषा आपल्याला आपल्या संस्कृतीशी जोडते. कार्यालयीन धकाधकीच्या वातावरणात असे उपक्रम नवचैतन्य निर्माण करतात. कर्मचारी वर्गात उत्साह आणि स्नेह वृद्धिंगत होतो. या उपक्रमामुळे तहसील कार्यालयात आनंदी वातावरण निर्माण झालंय. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी उत्साही सहभाग घेतल्यामुळे हा दिवस अविस्मरणीय ठरल्याचं तहसीलदार अनिता देशमुख म्हणाल्या. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, दुय्यम निबंधक दिग्विजय अस्वले, सतीश ढेंगे, प्रशांत मिसाळ, अखिल शेख, संभाजी भरकट, संभाजी पाटील, सुशील माने, राजेंद्र कोरवी, वैशाली दिवसे, वैशाली वागरे, अश्विनी कारंडे, सारिका लोखंडे, दीपाली पाटील उपस्थित होत्या.